Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकच मराठी वाक्यांवरून इंग्रजीतील वेगवेगळ्या प्रकारचे काळ आणि त्या काळाची इंग्रजीतील त्यांचे स्ट्रक्चर म्हणजेच रचना समजून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आता हे जे मी मराठीतलं वाक्य घेतलेलं आहे ते मराठीतलं वाक्य वेगवेगळ्या काळांमध्ये मराठीतूनच मी घेतलेलं आहे आणि मग नंतर आपण ते कोणत्या काळातलं आहे त्यानुसार इंग्रजीत त्याचे ट्रान्सलेशन करणार आहोत आणि ते ट्रान्सलेशन देखील अगदी मराठीमध्ये करणार आहोत. त्यामुळे मराठीत असल्यामुळे तुम्हाला इंग्रजीतील प्रत्येक काळ आणि त्या काळाचे स्ट्रक्चर अगदी सहजपणे लक्षात येईल आणि तुमचे काळ अगदी कायमस्वरूपी, इंग्रजीतील काळ अगदी कायमस्वरूपी लक्षात राहतील. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. तर इथे बघा, मी फर्स्ट सेंटेन्स लिहिलेला आहे की ती शाळेत जाते. आता ती शाळेत जाते हे जे मराठी वाक्य आहे तेच मी वेगवेगळ्या काळांमध्ये खाली लिहिलेलं आहे मराठीतलं वाक्य आणि मग आपण इंग्रजीतील त्यानुसारच ते काळ वेगवेगळ्या काळात शिकणार आहोत. तर इथे बघा, हे फर्स्ट सेंटेन्स आहे की ती शाळेत जाते. आता ती शाळेत जाते, आता हे अर्थातच हे वाक्य आहे वर्तमान काळातलं, कारण वर्तमान काळामध्ये आपण एखादी रोजची सवय ही सांगत असतो. मग आता शाळेत ही रोजच जाते म्हणजे एक सवय. मग ती शाळेत जाते हे जे वाक्य आहे ते साध्या वर्तमान काळातलं आहे. मग आता साध्या वर्तमान काळात रचना कशी असते, म्हणजेच एक प्रकारे सिम्पल प्रेझेंट टेन्स हा काळ तुम्ही आता पहिला शिकणार आहात. मग आता त्याची रचना कशी असते ते सर्वात आधी आपण लिहून घेऊ. तर सर्वात आधी असतो सब्जेक्ट, म्हणजेच त्याला आपण मराठीतून म्हणत असतो कर्ता. त्यानंतर आपल्याला घ्यायचं असते व्ही वन. व्ही हे वर्बसाठी म्हणजे क्रियापदासाठी आहे, म्हणजेच क्रियापदाचे पहिले रूप हे वर्तमान काळामध्ये घेतले जाते. आणि सर्वात शेवटी आपण घेत असतो ऑब्जेक्ट, की ज्याला म्हणतात मराठीमध्ये कर्म. म्हणजे साध्या वर्तमान काळामध्ये इंग्रजीत स्ट्रक्चर असं असते. मग आता या मराठी वाक्याचं आपण यानुसार इंग्रजीत ट्रान्सलेशन करू. सब्जेक्ट म्हणजेच कर्ता आहे, क्रिया करणारा कोण आहे ती, म्हणून आपण तीसाठी घेतो शी, इंग्रजीमध्ये शी हा शब्द वापरतो. त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप आपल्याला घ्यायचे आहे. क्रियापद मराठी वाक्यामध्ये शेवटी दिलेलं असते, ते आहे जाते, म्हणजेच मूळ क्रियापद जाणे असं आहे, त्यासाठी आपण गो हा शब्द वापरतो. मग आता तो आपल्याला त्याचा पहिल्या रूपातच घ्यायचा आहे. पण एक गोष्ट इथे लक्षात ठेवायची आहे तुम्हाला, आता आपण इथे व्ही वन फॉर्म जरी घेत असलो तरी इथे यस किंवा ई एस हा प्रत्यय लावला जातो. केव्हा? की जेव्हा तृतीय पुरुषी एकवचनी कर्ता असतो तेव्हा, म्हणजे ही, शी, इट. तर आता इथे शी दिलेलं आहे म्हणून आपण हे जे क्रियापद आहे गो, त्याला आपण काय लावणार आहोत? ई एस हा प्रत्यय लावणार आहोत. म्हणून इथे येणार आहे शी गोज आणि ऑब्जेक्ट काय आहे, कर्म काय आहे, कुठे जाते ती? तर शाळेत जाते. म्हणून इथे लिहिणार आहोत आपण गोज टू स्कूल. आता इथे जर आय असतं की मी शाळेत जाते, तर इथे काय आलं असतं? फक्त I go to school. म्हणजे इथे यस किंवा ई एस प्रत्यय लागला नसता, हे लक्षात ठेवायचं. फक्त ही, शी, इट तृतीय पुरुषी एकवचनी कर्ते जर असले तरच वर्तमान काळामध्ये क्रियापदाला यस किंवा ई एस हा प्रत्यय लागतो, हे लक्षात ठेवायचं. म्हणजे हे झालं साध्या वर्तमान काळातलं स्ट्रक्चर आणि त्यानुसार त्याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन. आता बघा, आता पुढचा काळ आहे ती शाळेत गेली. बघा, ती शाळेत गेली म्हणजे हा भूतकाळ झाला. हे वाक्य कोणत्या काळातलं आहे? साध्या भूतकाळातलं. जाण्याची क्रिया झालेली आहे, गेली. आता मग साध्या भूतकाळामध्ये इंग्रजीमध्ये स्ट्रक्चर कसं असते? तर सुरुवातीला तर असतो सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. आता इथे बघा, जसं वर्तमान काळामध्ये आपण कर्त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप घेतले साध्या वर्तमान काळात, पण साध्या भूतकाळामध्ये आपण क्रियापदाचे दुसरे रूप घेत असतो, हे लक्षात ठेवायचं. म्हणजे इथे व्ही वन फॉर्म घेतला वरती, तर इथे घ्यायचा आहे भूतकाळामध्ये व्ही टू फॉर्म आणि सर्वात शेवटी परत इथे सुद्धा घ्यायचा आहे तुम्हाला ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म. म्हणजेच फक्त बदल काय झाला की वर्तमान काळात व्ही वन फॉर्म वापरला तर भूतकाळामध्ये व्ही टू फॉर्म वापरला, हे लक्षात ठेवायचं. मग आता इथे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता तुम्हाला माहिती आहे ती म्हणजेच शी आणि क्रियापद, क्रियापद गेली, मग गेली म्हणजे जाणे, गो. मग गोचं आपल्याला काय घ्यावं लागणार आहे इथे? पास्ट फॉर्म किंवा दुसरं रूप, म्हणजेच इथे त्याचं पास्ट फॉर्म येणार आहे वेंट. She went आणि ऑब्जेक्ट तुम्हाला माहिती आहेच की शाळेत, म्हणून आपण इथे घेणार आहोत शी वेंट टू स्कूल. बघा, आता तुमचं सहज लक्षात येईल कारण मी क्रमाक्रमाने एक एक काळ घेत आहे. इथे व्ही वन फॉर्म वापरला, भूतकाळामध्ये व्ही टू फॉर्म वापरला. आता पुढचा काळ आहे ती शाळेत जाईल. जाईल म्हणजे ती जाणार आहे अजून, म्हणजे हे हा जो काळ आहे तो साधा भविष्यकाळ आहे. मग साधा भविष्यकाळामध्ये रचना कशी असते? तर इथे सुद्धा आपण सर्वात आधी घेणार आहोत सब्जेक्ट, म्हणजेच आपण त्याला मराठीमध्ये म्हणत असतो कर्ता. त्यानंतर आता भविष्यकाळामध्ये भविष्यकाळातील सहाय्यकारी क्रियापद हे वापरलं जातं, जसं की इथे येणार आहे will. Will किंवा शॉल हे सहाय्यकारी क्रियापद वापरले जाते, पण spokenenglishमध्ये विल हे सर्व कर्त्यांसोबत वापरले जाते, हे लक्षात ठेवायचं.
त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद घेतल्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे व्ही वन फॉर्म, म्हणजेच क्रियापदाचे पहिले रूप, आणि मग सर्वात शेवटी आपल्याला घ्यायचा असतो ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म. अशा प्रकारे साध्या भविष्यकाळामध्ये ह्या वाक्याची रचना येणार आहे, कारण हे मराठीतलं वाक्य भविष्यकाळातलं आहे. मग इंग्रजीत आपण त्याचं स्ट्रक्चर असं लिहिलं आणि मग त्यानुसार आता आपण इंग्रजीत त्याचं ट्रान्सलेशन करू. सब्जेक्ट आहे ती म्हणजेच शी. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे विल. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे क्रियापदाचे पहिले रूप. तुम्हाला माहितीच आहे, जाईल म्हणजे मूळ क्रियापद जाणे आहे, म्हणजेच इंग्रजीत आपण जाण्यासाठी गो वापरतो. मग त्याचा पहिला फॉर्मच आपल्याला घ्यायचा आहे, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? गो. She will go. नंतर ऑब्जेक्ट काय आहे? शाळेत, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? To school. शाळेत असं आहे म्हणून टू स्कूल असं आपण घेत असतो. बघा, अशा प्रकारे मग हे वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट झालेलं आहे भविष्यकाळातलं. She will go to school. बघा, आता तुमच्या फरक लक्षात आला असेल की साधा वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळामध्ये क्रमाक्रमाने इंग्रजीतील स्ट्रक्चरमध्ये कसा बदल होत जातो आणि त्यानुसार मग ते वाक्य इंग्रजीत कसं बनत जातं. म्हणूनच मी आजच्या व्हिडिओमध्ये एकच वाक्य घेतलेलं आहे आणि मग ते वेगवेगळ्या काळामध्ये आपण इंग्रजीत ट्रान्सलेट करणार आहोत. आता नेक्स्ट बघा, हा झाला साधा काळ, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. आता बघा, ती शाळेत जात आहे. बघा, आहे म्हणजे हा तर वर्तमान काळ आहेच, पण इथे काय दिलेलं आहे? ती शाळेत जात आहे, म्हणजेच काय? शाळेत जाण्याची क्रिया ही तिची सुरू आहे, म्हणजेच काय? तर हे चालू वर्तमान काळातलं वाक्य आहे. मग आता बघा, चालू वर्तमान काळामध्ये इंग्रजीत रचना कशी असते ते आता आपण लिहून घेऊ. तर सर्वात आधी इथे सुद्धा असतो सब्जेक्ट, म्हणजेच काय त्याला म्हणतो आपण कर्ता. त्यानंतर आता चालू काळामध्ये आपण सहाय्यकारी क्रियापद इथे वापरणार आहोत वर्तमान काळातलं, ते आहे हेल्पिंग वर्ब आहे एम किंवा इज किंवा आर. आता एम किंवा इज हे तीन सहाय्यकारी क्रियापद आहेत, तर यापैकी तुम्ही कर्त्यानुसार यापैकी योग्य ते क्रियापद तुम्हाला इथे वापरायचं असते. आणि आता नंतर हा चालू काळ आहे, त्यामुळे आपल्याला क्रियापदाचा I N G प्रत्यय, जो जे काही क्रियापद असेल त्याचा I N G प्रत्यय असलेलं रूप आपण घेत असतो. आणि सर्वात शेवटी मग आपल्याला घ्यायचं आहे ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच काय? कर्म. बघा आता यानुसार आता आपण याचं इंग्रजीत ट्रान्सलेशन करू. तर सब्जेक्ट काय आहे? ती, म्हणजेच आपण इथे घेणार आहोत शी. बघा आता शी नंतर आपण एम नंतर तर I I नंतरच आपण एम वापरतो वर्तमान काळात. शी नंतर आपण वापरत असतो इज, म्हणजे कर्ता बघून तुम्हाला यापैकी वापरायचं आहे, म्हणून शी नंतर आपण काय वापरणार आहोत इथे? Is. She is. त्यानंतर आपल्याला क्रियापद तर माहिती झालेलं आहे, ती गो आहे. गो हे क्रियापद आहे. प्रत्येक वाक्य सेमच आहे, प्रत्येक वाक्यामध्ये फक्त काळ बदलला आहे, क्रियापद सेम आहे. मग गो हे क्रियापद आहे, त्याला I N G प्रत्यय लावायचा आहे. म्हणजेच काय तर शी is गोचं going, she is going. Object पण आता माहिती झालं आहे आपल्याला, शाळेत, म्हणून इथे काय घेणार आहोत आपण? To school. बघा, अशा प्रकारे वाक्य मग हे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट झालेलं आहे. कसं? She is going to school, ती शाळेत जात आहे. हे चालू वर्तमान काळातलं वाक्य झालं. आता नेक्स्ट बघा, ती शाळेत जात होती. बघा, जात होती म्हणजे भूतकाळामध्ये ती जात होती, म्हणजेच जाण्याची क्रिया इथे पण चालू होती, पण केव्हा? भूतकाळामध्ये होती दिलेला आहे इथे. म्हणजेच हा जो काळ आहे तो कोणता काळ आहे तर चालू भूतकाळ आहे. हा चालू वर्तमान काळ झाला, हा आता चालू भूतकाळ आहे. मग आता याची रचना बघू. बघा, इथे सुद्धा सुरुवातीला तर आपण सब्जेक्ट म्हणजेच कर्ता घेणार आहोत. आता इथे जसं आपण वर्तमान काळातलं सहाय्यकारी क्रियापदं घेतली, तसं आता इथे हा भूतकाळ आहे, चालू भूतकाळ, त्यामुळे आपण भूतकाळातले मग सहाय्यकारी क्रियापद घेणार आहोत. जसं की भूतकाळातले सहाय्यकारी क्रियापद असतात वॉज किंवा वेअर. आता वॉज किंवा वेअर हे सुद्धा तुम्ही कर्ता पाहून तुम्हाला वापरायचे असतात. त्यानंतर इथे सुद्धा मग क्रियापदाचं I N G प्रत्यय असलेलं रूपच तुम्हाला वापरायचं असते आणि सर्वात शेवटी मग ऑब्जेक्ट असतो. बघा, आता तुमचा चालू वर्तमान काळ आणि चालू भूतकाळ यातलं कन्फ्युजन दूर झालं असेल, म्हणजे तुम्हाला लगेच लक्षात आलं असेल की रचना सेम आहे, फक्त बदल कुठे झालेला आहे तर हे सहाय्यकारी जे क्रियापद आहे त्याच्यामध्ये, ते तुमच्या लक्षात राहील आता कायमस्वरूपी. बघा आता मग या रचनेनुसार आता आपण इंग्रजी ट्रान्सलेशन करू. सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? ती, म्हणजेच शी. आता एक वचनी कर्ता आहे, मग त्यावेळेस आपण वॉज हे सहाय्यकारी क्रियापद वापरतो, म्हणजे शी वॉज. त्यानंतर इथे गो हे क्रियापद आहे, त्याला I N G प्रत्यय लावायचा, म्हणजेच गोईंग, she was going. आणि ऑब्जेक्ट काय आहे? शाळेत, म्हणून इथे काय? She was going to school. बघा म्हणजेच काय तर ती शाळेत जात होती, ती शाळेत जात होती, वॉज गोईंग म्हणजेच जात होती. बघा जात आहे म्हणून आर गोईंग वापरलं आणि जात होती म्हणून वॉज गोईंग वापरलं. हे तुमच्या आता लक्षात आलं असेल. आता बघा पुढचा तसाच काळ, पुढचा काळ तुम्ही आता ओळखला असेल. ती शाळेत जात असेल, जात असेल म्हणजे जाण्याची क्रिया ही सुरू असेल, केव्हा? भविष्यामध्ये, म्हणजेच हा जो काळ आहे तो चालू भविष्यकाळ आहे. मग आता चालू भविष्यकाळामध्ये रचना कशी असते?
ते आता आपण बघू. सुरुवातीला तर इथे घेतला जातो सब्जेक्ट, म्हणजेच काय तर कर्ता. बघा, मग आता इथे जसं वर्तमान काळातली सहाय्यकारी क्रियापदं घेतली आपण चालू वर्तमान काळात, चालू भूतकाळात भूतकाळातली सहाय्यकारी क्रियापदं घेतली. मग आता हा चालू भविष्यकाळ आहे म्हणून आपण भविष्यकाळातली सहाय्यकारी क्रियापद इथे घेणार आहोत विल. त्यानंतर आपण घेत असतो बी, will be हे घ्यायचं आहे चालू भविष्यकाळामध्ये. त्यानंतर इथे सेम आहे, क्रियापदाचं I N G प्रत्यय असलेलं रूप तर तुम्हाला घ्यायचंच आहे आणि सर्वात शेवटी मग घ्यायचा असतो ऑब्जेक्ट, म्हणजेच काय तर कर्म. बघा, तुमच्या फरक लक्षात आला असेल की स्ट्रक्चर सेम आहे, रचना सेम आहे, फक्त बदल कुठे झालेला आहे तर सहाय्यकारी क्रियापदं घेताना काळ बघून फक्त त्यामध्ये बदल होत असतो, हे तुमच्या लक्षात आलं असेल. मग आता इथे सब्जेक्ट आहे ती, म्हणजेच इथे येणार आहे शी, नंतर will be. बघा, शी will be. नंतर इथे तुम्हाला आता वर्ब म्हणजेच क्रियापद माहिती झालेलंच आहे, ते आहे गो. त्याचा I N G प्रत्यय असलेलं रूप म्हणजेच काय गोईंग. ऑब्जेक्टसुद्धा माहिती आहे शाळेत, म्हणून इथे येणार आहे टू स्कूल. बघा, आता तुमच्या हे सहज लक्षात आलेलं असेल की बदल कसा कसा होत गेलेला आहे. She will be going to school, ती शाळेत जात असेल, म्हणजे चालू भविष्यकाळ म्हणजे भविष्यकाळामध्ये ती शाळेत जात असेल, अशा प्रकारे. आता मग तुमचं हे लक्षात आलं असेल, चालू काळ, चालू वर्तमान काळ, चालू भूतकाळ आणि चालू भविष्यकाळामध्ये फक्त सहाय्यकारी क्रियापदामध्ये बदल झालेला आहे हे तुमच्या लक्षात आलेलं असेल, त्यामुळे तुम्हाला ते लक्षात ठेवायला सुद्धा अगदी सोपं जाईल. आता बघा नेक्स्ट बघा, ती शाळेत गेली आहे. हे बघा, हा तर वर्तमान काळ आहेच, पण इथे काय दिलेलं आहे, गेली आहे, म्हणजे ती क्रिया पूर्ण झालेली आहे या ठिकाणी वर्तमान काळामध्ये गेली ती, म्हणजेच हा जो काळ आहे तो कोणता काळ झाला मग पूर्ण वर्तमान काळ, म्हणजेच त्याला प्रेझेंट परफेक्ट टेन्स असं आपण इंग्रजीत म्हणतो. पूर्ण वर्तमान काळातला आता हे वाक्य आहे, ती शाळेत गेली आहे. मग आता याची रचना आधी आपण लिहून घेऊ, इंग्रजीत कशी असेल. सर्वात आधी तर आपण घेत असतो सब्जेक्ट, त्यानंतर आता इथे ह्याव किंवा हॅज ही सहाय्यकारी क्रियापदं वर्तमान काळामध्ये, सॉरी पूर्ण वर्तमान काळामध्ये, पूर्ण वर्तमान काळ असला तेव्हा have has ही सहाय्यकारी क्रिया क्रियापदं वापरतात आणि चालू वर्तमान काळ असला तेव्हा कोणती वापरतात मग एम is R यापैकी योग्य ते, आणि पूर्ण वर्तमान काळ असला म्हणजे हॅव किंवा हॅज. आणि पूर्ण वर्तमान काळामध्ये जे क्रियापद असेल त्याचं तिसरं रूप वापरलं जाते, म्हणजेच व्ही थ्री फॉर्म वापरला जातो आणि सर्वात शेवटी मग घेतलं जाते ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म. बघा, अशा प्रकारे मग हे पूर्ण वर्तमान काळामध्ये या वाक्याची रचना इंग्रजीत येणार आहे. मग आता आपण इथे सब्जेक्ट कोणता आहे? ती, म्हणजेच इथे येणार आहे शी. आता शी नंतर आपण हॅव वापरतो का हॅज वापरतो? तर हॅज हे सहाय्यकारी क्रियापद वापरतो. तुमच्या लक्षात आलं असेल की पूर्ण काळामध्ये, वर्तमान काळामध्ये हॅव किंवा हॅज हे सहाय्यकारी क्रियापद वापरलं जाते, हे लक्षात ठेवायचं. म्हणजे इथे येणार आहे शी हॅज. नंतर आता इथे पूर्ण काळामध्ये, पूर्ण वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे तिसरे रूप वापरले जाते. मग गो हे क्रियापद आहे, त्याचं तिसरं रूप आहे गॉन. She has gone आणि ऑब्जेक्ट कोणता आहे? शाळेत, म्हणून आपण इथे घेणार आहोत she has gone to school. बघा, अशा प्रकारे हे वाक्य पूर्ण वर्तमान काळात तयार झालेलं आहे. She has gone to school, ती शाळेत गेली आहे. आता नेक्स्ट बघा, ती शाळेत गेली होती. आता बघा, ती शाळेत गेली होती म्हणजे हे कोणत्या काळातलं वाक्य झालं ते तुमच्या लक्षात आलं असेल, भूतकाळ. पण क्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणजेच हे जे वाक्य आहे ते पूर्ण भूतकाळातलं वाक्य आहे, ज्यालाच आपण पास्ट परफेक्ट टेन्स असं म्हणतो. ती शाळेत गेली होती. मग आता याचं स्ट्रक्चर कसं असेल? आता वरचं स्ट्रक्चर आणि या स्ट्रक्चरमध्ये तुम्हाला फरक समजेल आणि मग तुमचं लगेच लक्षात राहील. सर्वात आधी तर आपण घेत असतो सब्जेक्ट. त्यानंतर आता इथे सुद्धा सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं असतं. वरती वर्तमान काळात आपण हॅव किंवा हॅज घेतलं, पण आता हा भूतकाळ आहे, मग भूतकाळातलं सहाय्यकारी क्रियापद आपण पूर्ण भूतकाळामध्ये हॅड हे सहाय्यकारी क्रियापद घेत असतो, हे लक्षात ठेवायचं, हॅड. त्यानंतर इथे सुद्धा पूर्ण भूतकाळात सुद्धा व्ही थ्री फॉर्म घ्यायचा, म्हणजे क्रियापदाचे तिसरे रूप घ्यायचे आणि सर्वात शेवटी मग घ्यायचा असतो ऑब्जेक्ट. बघा, म्हणजे फरक काय झाला? सेम स्ट्रक्चर आहे, फक्त सहाय्यकारी क्रियापदामध्ये बदल झालेले आहे. वर्तमान काळात आपण हॅव किंवा हॅज घेतलं आणि इथे भूतकाळामध्ये आपण हॅड घेतलं, हे लक्षात ठेवायचं. मग आता इथे सब्जेक्ट आहे शी, मग नंतर घ्यायचं आहे हॅड आणि क्रियापद काय आहे? गो. त्याचं तिसरं रूप काय घेतलेलं आहे आपण? गॉन. She had gone आणि ऑब्जेक्ट काय आहे? शाळेत, म्हणून इथे घेणार आहोत गॉन टू स्कूल. बघा, अशा प्रकारे she had gone to school हे झालं पूर्ण भूतकाळातलं वाक्य. आता पुढचं वाक्य बघा, ती शाळेत गेलेली असेल. बघा, गेलेली असेल, असेल म्हणजेच काय? भविष्यकाळामध्ये ती गेलेली असेल, म्हणजे भविष्यकाळामध्ये ती क्रिया पूर्ण झालेली असेल, म्हणजेच हे जे वाक्य आहे ते पूर्ण भविष्यकाळातलं वाक्य आहे. मग आता बघा, पूर्ण भविष्यकाळामध्ये रचना कशी असते इंग्रजीत? तर सर्वात आधी इथे सुद्धा घ्यायचा असतो सब्जेक्ट. त्यानंतर आता इथे भविष्यकाळातलं सहाय्यकारी क्रियापद आपण घेणार आहोत विल.
आणि नंतर आपल्याला हॅव घ्यायचं असते. Will have, will have पूर्ण भविष्यकाळामध्ये आपल्याला घ्यायचं असते. त्यानंतर आपल्याला घ्यायचा असतो व्ही थ्री फॉर्म, म्हणजेच क्रियापदाचे तिसरे रूप. सर्वात शेवटी आपल्याला घ्यायचा असतो ऑब्जेक्ट, म्हणजेच त्याला आपण म्हणत असतो मराठीमध्ये कर्म. बघा आता मग सब्जेक्ट इथे कोणता आहे? ती, म्हणजेच इथे येणार आहे शी will have आणि क्रियापदाचे तिसरे रूप काय आहे? मग आपण वरती घेतलेलंच आहे गॉन. ऑब्जेक्ट काय आहे? शाळेत, म्हणून गॉन टू स्कूल. बघा तुमच्या आता लक्षात आलेलं असेल की पूर्ण वर्तमान काळ, पूर्ण भूतकाळ आणि पूर्ण भविष्यकाळ याच्यामध्ये फक्त सहाय्यकारी क्रियापदामध्ये बदल होत गेलेले आहेत, बाकी स्ट्रक्चर सेम आहे. त्यामुळे तुम्हाला मी जे इथे प्रत्येक काळ घेतलेले आहेत मराठीतून आणि मग त्याचं इंग्रजीतून आपण ट्रान्सलेशन केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला ते स्ट्रक्चरमध्ये कसं बदल होत गेला आहे फक्त क्रियापदांमध्ये, त्यामुळे तुम्हाला ते प्रत्येक स्ट्रक्चर, एक स्ट्रक्चर लक्षात ठेवलं म्हणजे तुम्हाला सर्व स्ट्रक्चर आपोआपच तुमच्या लक्षात येईल. म्हणजेच साधा वर्तमान काळ असला तर आपण व्ही वन फॉर्म वापरतो, भूतकाळ असला तर व्ही टू वापरतो, भविष्यकाळ असला तर विल हे सहाय्यकारी क्रियापद, असं तुमच्या सहजपणे लक्षात येईल. अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकच क्रिया सॉरी एकच वाक्य घेऊन त्या एकाच वाक्यावरून आपण इंग्रजीतील काळ शिकलो आणि त्या काळांच्या रचनासुद्धा शिकलो. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. Thank you.